संविधान स्वीकारल्याच्या अमृतमहोत्सवी वर्षानिमित्त राज्यसभेत आजपासून संविधानावर विशेष चर्चा सुरू झाली आहे. वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी या चर्चेला सुरुवात केली. संविधान निर्मात्यांच्या असीम त्यागानं आपल्या संविधानाची निर्मिती झाली असून आपलं संविधान प्रत्येक कसोटीवर यशस्वी सिद्ध झालंय, असं सीतारामन यांनी या चर्चेची सुरुवात करताना सांगितलं. संविधानाचा 75 वर्षांचा प्रवास विलक्षण आहे, असं सांगत भारताचं संविधान जगातलं उत्तम संविधान आहे, असं त्या म्हणाल्या. कालानुरूप संविधानात वेळोवेळी बदल करण्यात आले, याची उदाहरणं सीतारामन यांनी दिली. मात्र काँग्रेसनं एका कुटुंबाला वाचवण्यासाठी आणि स्वार्थासाठी संविधानात बदल केले, असा आरोप त्यांनी केला. काँग्रेसनं संविधानाची प्रस्तावना बदलली, तसंच संविधानानं दिलेले निर्णय, हक्कांवर काँग्रेस सरकारने गदा आणली, असं सांगत काँग्रेसनं लादलेली आणीबाणी, शहाबानो खटल्यात बदललेला निर्णय याची उदाहरणं त्यांनी दिली. आणीबाणी हे संविधानाची पायमल्ली केल्याचं मोठं उदाहरण आहे, असं त्या म्हणाल्या. 1978ला झालेल्या पराभवानं इंदिरा गांधींनी धडा घेतला होता, मात्र आजच्या विरोधी पक्षाला कोणत्याही प्रकारचा धडा घ्यायचा नाही, असं त्या म्हणाल्या. यावेळी काँग्रेस नेते जयराम रमेश आणि सभागृह नेते JP Nadda यांच्यात शाब्दिक खडाजंगी झाली. काँग्रेस सरकारने नेहमीच संविधानाच्या विरोधात काम केलं, असं नड्डा म्हणाले.
मैं आदरणीय रमेश जी का ज्ञानवर्धन करना चाहता हूं कि 1978 में Morarji Desai was the prime minister. Janata Party की सरकार थी और जनता पार्टी की सरकार ने 42nd amendment को 44th amendment से हटाने का प्रयास का काम किया और आपको जनता ने हरा दिया था. Shrimati Indira Gandhi was no more the prime minister and when she was the prime minister, तब उन्होंने हर तरीके से प्रजातंत्र को रोकने का, गला घोटने का काम श्रीमती गांधी ने किया था.
संविधान देशातल्या प्रत्येक नागरिकाला बळकट बनवतं. या संविधान निर्मितीसाठी पंडित जवाहरलाल नेहरूंसह काँग्रेसच्या नेत्यांनी चळवळ उभारली होती, असं विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी सांगितलं. भाजपानं नेहमीच संविधान, पंडित नेहरू, सरदार पटेल, डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान केला आहे, असा आरोप त्यांनी केला. मनुस्मृतीचं पालन करणाऱ्या RSSनं देखील त्यांच्या मुख्यालयावर भारताचा झेंडा 2002 साली सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशावरून फडकवला, असा आरोप त्यांनी केला. संविधानानं दिलेल्या आरक्षणाच्या हक्काला भाजपाचा विरोध असल्यामुळेच भाजपा जातीनिहाय जनगणनेला विरोध करत असल्याची टीका देखील खरगे यांनी केली.